नमस्कार मंडळी, vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. देशातल्या निवडणुकांचा पाचवा टप्पा पार पडला. अजून 2 टप्पे आहेत, त्यात प्रामुख्याने दिल्ली, पंजाब, जम्मू काश्मीर वगैरे वगैरे भाग आहे. पण हे सगळं घडण्याआधीच शिवसेनेचे म्हणजे उबाठा गटाचे प्रवक्ते, सर्वज्ञानी म्हणतात त्यांना किंवा विश्वप्रवक्ते म्हणतात, sanjay raut आणि स्वतः uddhav thakare आधीपासूनच म्हणायला लागलेत की भारतामध्ये, देशामध्ये पूर्णपणे सत्ता येणार आहे ती आमच्या इंडिया आघाडीची. मोदींना साध्या 150 जागा पण मिळणार नाहीत असा नॅरेटिव्ह त्यांनी सेट केला आहे. मग काय, मल्लिकार्जुन खरगे तेच बोलतात, sharad pawar तेच बोलतात आणि ॲट एनी कॉस्ट मोदी येणार नाहीत हे सगळ्यांचं फिक्स झालं आहे, सगळ्यांनी फिक्स करून ठेवलं आहे. आता ही पार्श्वभूमी आणि मग विश्वप्रवक्ते सर्वज्ञानी sanjay raut यांनी मंत्रिमंडळसुद्धा जाहीर करून टाकलं. अजून पंतप्रधान ठरायचं आहे, पण त्यांच्या मते ते बहुतेक गृहमंत्री होणार असावेत. ऐका, आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, कुणीही असो प्रधानमंत्री, विश्वप्रवक्ता गृहमंत्री. देशात 300, राज्यात 48, विजय तर पक्का आहे. उद्धव पंतांसारखा आमच्याकडे हुकमी एक्का आहे. कुणी जोकर, कुणी नाचा, कुणीतरी छक्का आहे. सर्वज्ञानी संजय उवाच, मतदानाचा टक्का आहे. 4 जूनला मोदी संपणार, इंडी खुर्चीवर बसणार. इंडी आघाडी. 4 जूनला मोदी संपणार, इंडी खुर्चीवर बसणार. नमो भक्त टीकेतून झोंबलेल्या मिरचीवर फसणार. एवढा कॉन्फिडन्स. नाड्या असणार मातोश्रीकडे, कामाशी वाकडे, वादाला साकडे, मार्ग इतिश्रीकडे, म्हणजे शेवटाकडे. आता प्रधानमंत्रीपद यावेळी म्हणे उद्धव पंतांना पावलंय. काका, पप्पू, लालू दिदींना वेटिंगवर ठेवले. उधळायला गुलाल, पेढे, बत्तासे तसेच संत्री दिसणार. उंदरांची बिळे शोधायला सर्वज्ञानी गृहमंत्री असणार. त्यांनी म्हणले की हे सगळे कुठेतरी बिळात लपून बसतील, पण तिथून आम्ही शोधून काढू. चला तर मंडळी, vatratika लाईक करा, इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. मनापासून धन्यवाद.